मंठा तालुक्यातील आकणी गावाजवळ गेल्या अनेक महिन्यापासून सुरू असलेल्या जुगार अड्ड्यावर मंठा पोलिसांनी धाड टाकली. यामध्ये 6 जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला असून 1,27,150 रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. या प्रकरणी पोलीस सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार मंठा तालुक्यातील गावाजवळ गेल्या अनेक महिन्यापासून अवैधरित्या जुगार अड्डा सुरू होता. या प्रकरणी पोलिसांना मिळालेल्या गुप्त माहितीद्वारे या अड्ड्यावर शुक्रवारी मंठा पोलीस निरीक्षक रवींद्र निकाळजे यांच्या पथकाकडून कारवाई करण्यात आली. यात राजू सावंत राहणार केंद्री, भास्कर अंबादास काटमारे, रामेश्वर पंडित उदावंत, ऋषिकेश लक्ष्मण अग्रवाल, मनोहर सुधाकर देशमुख हे सर्व राहणार परतूर. यातील एक आरोपी दुचाकी पसार झाला असून आहे. या प्रकरणी पोलीस कॉन्स्टेबल मनोज काळे यांच्या फिर्यादीनुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. महाराष्ट्र वाईब न्यूज प्रतिनिधी गजानन माळकर, मंठा, जिल्हा जालना.